जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानाजवळ शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले असून यावेळी वाल्मिक कराडच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत हे आंदोलन करण्यात आले आहे. आज दिनांक 4 मार्च रोजी दुपारी 4 वाजता शिवतीर्थ मैदान येथे हे आंदोलन करण्यात आले. वाल्मिक कराड याच्यासह जे या गुन्ह्यात आरोपी आहेत त्यांना फाशी देण्यात यावी व कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या वेळी फाशी द्या, फाशी द्या, वाल्मिक कराडला फाशी द्या अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या आंदोलनात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू बंगाळे, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सरिता माडी कोल्हे, महानगर अध्यक्ष संतोष पाटील, युवा सेनेचे स्वप्नील परदेशी, अमोल मोरे, किशोर भोसले, राहुल नेतलेकर, शंतनू नारखेडे, रोहित कोकटा, जितेंद्र गवडी, अभिजित रंधे यांच्यासह महिला आघाडीच्या ज्योती शिवदे, डॉक्टर सुषमा चौधरी, शोभा चौधरी यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या संदर्भात शिवसेना शिंदे गटाचे महिला आघाडीच्या पदाधिकारी सरिता माडी कोल्हे व विष्णू बंगाळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
खाली डोका वरती पाय.
नाही रे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.
नीम का पत्ता कड़वा है,
वाल्मिक कराड भडवा है.
सेल्फी काढू द्या रे
त्याच्यासोबत.
त्याच्यासोबत लायकी नाही.
अरे वाल्मिक कराडच्या बैलाला रे, अरे वाल्मिक कराडच्या बैलाला रे.
भाऊ, काय सांगणार, आज या ठिकाणी वाल्मिक कराडचा निषेध करण्यात आलेला आहे?
आज जळगाव जिल्हा शिवसेना महिला, जळगाव जिल्हा शिवसेना युवा सेनेच्या सर्वांच्या वतीने आज वाल्मिक कराडला फाशी द्या आणि प्रतिकृतिक त्याला फाशी देऊन आज त्याचा निषेध केलेला आहे. जे देशमुख हत्याकांड मोठ्या प्रमाणावरती म्हणजे निर्घृण असा हत्याकांड त्यांनी केलेला आहे, त्यामध्ये सर्व आरोपी आणि त्यांना मदत करणारे त्यांचे सर्व आका यांना ही त्यांची सजा या 420 गुन्ह्याखाली झाली पाहिजे, याचा निषेध म्हणून आज जळगाव शिवसेनेच्या वतीने सर्वांनी आज केलेला आहे.
आज काय केलंय तुम्ही इथं?
आज आपल्यासमोर वाल्मिक कराडच्या या पुतळ्याला फाशी दिलेली आहे. आमच्या जळगाव जिल्हा महिला शिवसैनिकांनी त्याला चपलेने चोप आधी दिलेला आहे आणि त्यानंतर त्याला फाशी दिलेली आहे.
मस्साजोग हत्या प्रकरणी.
आज वाल्मिक कराडच्या संदर्भात आंदोलन करण्यात आलं.
संतोष देशमुख यांच्या हत्येचे जे फोटो आणि व्हिडिओ काल सर्व महाराष्ट्राला पाहिले, सर्व महाराष्ट्र हादरला. ते फोटो पाहून एकही जण ह्या महाराष्ट्रात एवढं संवेदनशील महाराष्ट्रात आरामात झोपला असेल असं आपण म्हणू शकत नाही. त्याच्या मुलीला, त्याच्या परिवारावर ते काय बीतलं असेल, एवढ्या निर्घृणपणे ही हत्या झालेली आहे. आम्हाला इतकी लाज वाटली काल. काल हा महाराष्ट्र पूर्ण जागे होता. आपले पत्रकार बंधू असतील की सगळे जेवढेही लोक आहेत, सगळ्यांच्या डोळ्याला चार धारा लागलेल्या आहेत आणि आम्हाला लज्जा वाटते की अशा महाराष्ट्रामध्ये आज अशी घटना घडते. या आरोपींना अशी शिक्षा दिली गेली पाहिजे. कोणती फाशीची शिक्षा देखील त्यांच्यासमोर कमी आहे. ज्या पद्धतीने ते फोटो तुम्ही पाहिले असणार, तर ते फोटो पाहून आज आम्हाला असं वाटतं की तो जिवंत जरी सापडून गेला असता तरी गाळला असता आम्ही. या अशा परिस्थितीमध्ये आम्ही आज इथे आंदोलन केलेलं आहे आणि त्याला कठोरच्या कठोर शिक्षा व्हावी. जेवढा त्रास आज इकडे छावा चित्रपट पाहिला, संभाजी महाराजांची शेवटची झालेली स्थिती पाहिली आणि आज त्या संतोष भाऊची स्थिती पाहिली आणि इतकं मनाला चाटून गेले. एक चित्रपट पाहून लोक रडत बाहेर निघाले. या जिवंत माणसासोबत अशी घटना घडलेली आहे, हे खूप लज्जास्पद आहे. त्याला जी शिक्षा देता येईल त्याला सुद्धा असंच टॉर्चर करण्यात यावं, त्याच्यासुद्धा अशीच जेलमध्ये हाल व्हायला पाहिजे, त्याचा सत्यानाश व्हायला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. आम्ही असाचा पुतळा दहन करतो इथे, फाशी पण दिली, चपलांनी पण मारलं आणि दहन पण करू.